ते परिधान केले आणि ते वल्कलवे धारण केलेले Maharaj वस्त्र, ती दशा पाहून त्या ठिकाणी राजा दशरथ आणि त्या ठिकाणी Maharaj रडत आहेत, विलाप करत आहेत. त्या ठिकाणी सर्वांना सांगतात की माझ्या रामाला, माझ्या सीतेला Maharaj वनामध्ये नका बरं जाऊ देऊ. हो, प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी दशरथाचे चरण स्पर्श करतात, कौशल्याचे चरण स्पर्श करतात, माता कैकेयीचे चरण स्पर्श करतात आणि त्यानंतर चालायला लागतात. द्वारामध्ये Maharaj सर्व प्रभू रामचंद्र आणि वनाला जाणार आहेत म्हणून त्या ठिकाणी दुःखी आहेत, कष्ट आहेत. श्री गुरु वशिष्ठाचे चरण स्पर्श करून प्रभू रामचंद्र वशिष्ठांना आशीर्वाद मागतात की हे गुरुवर, मी जे सूर कार्य करण्याकरता निघालो आहे, संत महात्म्यांचं Maharaj रक्षण करण्याकरता निघालो आहे, हो, तर त्या कार्यामध्ये मला यश मिळावं, अशा प्रकारे मी यशस्वी होऊ असा आशीर्वाद द्या. आणि तिथून Maharaj Sumant सचिव आणि त्या ठिकाणी रथ घेऊन सज्ज आहे. प्रभू रामचंद्र रथावरती बसतात, जानकी मैया लखनजी रथामध्ये बसतात. आणि जेव्हा रथ चालायला लागला तेव्हा Maharaj त्यांना सार करण्याकरताच नाही तर सोबत सुद्धा त्या ठिकाणी अवधपुरीतील सगळी जी मंडळी आहे ती निघाली. हो, कष्टी आहे, दुःखी आहे, रडतायत. आणि अशा प्रकारे Maharaj रथ निघाला वनाच्या दिशेने. हो, कारण विधीचं विधान आहे Maharaj, विधीचं विधान हे देवादिकांना सुद्धा चुकलं नाही, तुम्हा आपल्याला कुठंच चुकणार आहे Maharaj. विधाना तेरे लेख किसी की समझ न आते हैं, जन जन के प्रिय राम लखन सीर वन को जाते हैं. हो. सीतेसहित दोघं भाऊ त्या ठिकाणी Maharaj रथामध्ये बसले आणि तो रथ वनाच्या दिशेनं निघालेला आहे. हो. सगळी जी Maharaj असलेली अवधपुरी त्या रथाच्या मागं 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 चालतायत सगळे. आम्ही सुद्धा वनात येणार, प्रभू रामचंद्रासोबत आम्ही सुद्धा वनवास भोगणार. आणि म्हणून त्या ठिकाणी असलेले जे दशरथ Maharaj आहेत, हो, दुःखी आहेत, कष्टी आहेत, टाहो फोडतात. हो, कसा टाकून गेला राम. हो, रामाविन जीव व्याकुळ होतो, सुचत नाही काम. कारण दशरथाचे राम हे महाराज काळीज आहे, हो, प्राण आहे. अशा प्रकारे महाराज प्रभू रामचंद्राला सुद्धा महाराज वनवास भोगावा लागला. हे विधीचं विधान आहे. सीताराम सीताराम.